Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नुकतेच ताथवडे येथील आयटेन_लाईफ_टू या सोसायटीने त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बॅचलर बंदीचा जाचक निर्णय घेत कायद्याचे उल्लंघन केलेले आहे. सोसायटीच्या प्रवेशद्वारावर तसा फलकही लावलेला आहे आणि त्याची माहितीसुद्धा काही प्रसार माध्यमांमध्ये प्रसारित झालेली आहे. मुळात ही बाब आता केवळ एका सोसायटीपुरती मर्यादित न राहता त्याचं अनुकरण भविष्यात इतर सोसायट्या देखील करू शकतात. त्यामुळे शिक्षण आणि नोकरीसाठी शहरात स्थलांतरित झालेल्या युवक युवतींची या निर्णयामुळे नक्कीच कोंडी होईल. मुळात हे नियम कायद्याच्या चौकटीत बसतात की नाही, त्याला कायदेशीर मान्यता आहे का, याचा सारासार विचार न करता केवळ मनमर्जीने आणि फक्त सवंग प्रसिद्धीसाठी घेतलेल्या अशा एकतर्फी निर्णयाचा पिंपरी चिंचवड शहरातील सुजाण नागरिक आणि रावेत येथील स्वप्नपूर्ती सहकारी गृहरचना संस्थेचे अध्यक्ष रवींद्र हिंगे यांनी निषेध नोंदवला आहे. तसेच तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
अ, माझा आयट्रेंड_लाईफ_टू या सोसायटीमध्ये माझे दोन फ्लॅट आहेत. या फ्लॅटमध्ये माझे कॉलेजचे चार चार विद्यार्थी राहतात. सोसायटी ए जी एममध्ये यांनी एक अनऑफिशियल किंवा ऑफिशियल हे अ, आपण अ, बघूया काय आहे ते, बट त्यांनी हे ठराव पास केला वोटिंगने की मी माझा फ्लॅट जो माझ्या नावावरती आहे मी तो बॅचलर्सला किंवा फॉरेनर्सला मी देऊ शकत नाही. मला त्याचा विरोध आहे. मी सोसायटीला मिनिट्स ऑफ the meeting आले तेव्हाच मी सोसायटीला कळवलेलं होतं, पण अजून त्याच्यानंतरनं एक दीड महिन्यानंतर मी आता एक पाटी बघतोय माझ्या सोसायटीत, मी तिथे राहत नाही, एक पाटी दिसली मला व व मला विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर मला व्हॉट्सॲपच्या टेनंट्स ग्रुपवरती टाकलं गेलेलं आहे की तीस तारखेला तुम्हाला तीस एप्रिलला फ्लॅट खाली करावा लागेल. माझ्याकडे लीगल डॉक्युमेंट्स जे बघायला घेतील तर टेनंटचा माझा लिव्ह अँड लायसन्सिंगचा ॲग्रीमेंट आहे, त्यांनी पोलीस व्हेरिफिकेशन केलेलं आहे व या सगळ्या आपण प्रोसिजर आपण फॉलो करताना माझ्याकडे काहीच कारण नाही जेणेकरून मी टेनंटला पंधरा महिने झालं ते राहतात, त्यांना मी काय कारणाने सांगू की ते सोडून जावा. त्याच्यामध्ये काही टेनंट्स असे पण आहेत जे मला समजण्यात आलं की चौतीस वर्षाचा एक मुलगा आहे, I T कंपनीत जॉब करतो आहे, त्याच्या आईसोबत राहायचा, तो बॅचलर आहे, त्याची आई गावाला निघून गेली, आता त्याला ॲज अ बॅचलर सांगतात आणि त्याला निघून जा असं म्हणतात. ते पण मला असं वाटतं की चुकीचं आहे.
नाही, तरी तुम्हाला असं काय त्यांचं नुकसान होणार काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच मला वाटतंय, कारण पुण्यामध्ये जर आपण बघतो, Pune is Oxford of universities when it comes to Maharashtra. आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की सगळेजण पुण्यात बघतात. मी सोलापूरचा आहे, मी पुण्यात शिक्षणासाठी आलो होतो, जॉब मला मिळाला तेव्हा मी माझ्या जीवनातलं पहिलं घर घेतलं. पण काय म्हणतात त्याला, फॉर्च्युनेटली मला आजपर्यंत कोणीच म्हणलं नाही की तू बॅचलर आहे, तू इथे राहू शकत नाही. पण मला हे माहिती नव्हतं की असं पण होऊ शकतो निर्णय.
हे मला जेव्हा कळालं जेव्हा मी दुसरं घर घेतलं आणि मी विचार केला ओके फाईन, आपल्या पुढच्या पिढीसाठी काहीतरी कामाला आपण घेऊन ठेवूया. वीस वीस वर्षाचे आम्ही लोन घेतलेले आहेत, रिस्क आमची आहे, भाड्याने आम्ही देणार का नाही हे सोसायटी कसं ठरवू शकते हा माझा प्रश्न आहे.
सोसायटीचं या- हे पाऊल उचलण्यामागं नक्की
आम्हाला काही लेखी काही असं काही मिळालेलं नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की खूप आधी काही आपल्याला दोन तीन गोष्टी अशा होत्या की बॅचलर्सनी त्यांना त्रास दिला असेल, समजू शकतो न.
पुणे हे विद्येचं माहेरघर मानलं जातं आणि इथं महाराष्ट्रातूनच नाही तर इतर राज्यात.
पुणे माझं असं मत आहे की हा जो पण काय निर्णय झालेला आहे तो ताबडतोब जे ॲक्च्युली लीगल अथॉरिटीज आहे त्यांनी ह्याच्यावरती लक्ष घालायला पाहिजे. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जसं इंगे साहेबांनी सांगितलं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा मेसेज पास व्हायला पाहिजे की one should not be discriminated based on your marital status. गावातून जो मुलगा किंवा मुलगी इथे येतो शिकण्याकरिता त्याला लग्न करून पाठवणार आहात का तुम्ही? त्याला घर कसं मिळणार जर हॉस्टेल नाही मिळालं तर? तो प्रश्न आहे. त्याच्यानंतर अजून आहे की जर I T professionals आहेत, I T professional जर इथे यायचं असेल, ठीक आहे, I T professional जर इथे यायचं असेल, लग्न झाल्याशिवाय येणार नाही का? ही पोस्ट आपण एका इंस्टाग्रामवरती एका नामांकित न्यूजपेपर चॅनलनी पाठवली होती, जिथे दोन लाख दहा हजार लोकांनी बघितलं. त्याच्यावरती साडेतीनशे कमेंट्स आहेत. ते कमेंट्स पाहून मला कळालं की हा फक्त माझा इश्यू नाही आहे, हा सगळ्यांचा इश्यू आहे. त्याच्यामध्ये काही कमेंट्स असे पण होते की काही पालकांनी मला विचारलं आम्ही लग्न करून पाठवायचं का? एक प्रश्न. एक जण असंच फनी असं बोलून गेले की पुण्यामध्ये जर राहायला घर असेल तर मुलगी देतो आणि लग्न झालं असेल तर ते तरच तुम्हाला घर मिळणार. म्हणजे काय करावं काय आज I T प्रोफेशनल्सनी काय करावं का हे काय करावं? हे ब्रँडिंग ॲक्च्युली बंद व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्याच्यामध्ये ज्याला ज्याला आक्षेप आहे त्याला तर तुम्ही पूर्ण अधिकार आहे. जेव्हा मी म्हणतो की मी जर माझ्याकडे टेनंट्स राहतात जे स्टुडंट्स आहेत बॅच, त्यांची पूर्ण जबाबदारी माझीच आहे. त्यांनी जर तुम्हाला काय नियमाप्रमाणे काही न्यूसन्स केलं असेल काय असेल तर मला कळवा ना, मी ॲक्शन घ्यायला तयार आहे. पण तुम्ही त्याला बंदी नाही घालू शकत असं मला वाटतं साहेब.
त्या टेनंटच्या जीवाला.
मला काहीच नाही माहिती, पण टेनंटच्या ग्रुपवरती जर असं टाकलं की त्यांच्यामध्ये भीती बसलेली आहे, त्यांची मे महिन्यात आणि एप्रिल महिन्यात परीक्षा आहे, तर या लोकांनी अभ्यास करायचा का दुसरीकडे बघायचं जी सोसायटी बॅचलर अलाव करते का, स्टुडंट अलाव करते का? त्यांनी दीड दीड महिन्याचे ब्रोकरेज भरलेले आहेत. काही शेतकऱ्यांची मुलं आहेत, माझे टेनंट्समध्ये बी एस सी ॲग्रिकल्चरची मुलं आहेत, कधी कधी त्यांना भाडं द्यायला पाच दहा दिवस वर खाली पण होतात. आता त्यांच्या वडिलांना त्यांनी फोन करून अजून ब्रोकरेज भरायचं का, अजून शोधायचं का, अभ्यास करायचं का? शेवटचं वर्ष जर एम बी एचे मुलं आहेत, त्यांचं आज करिअर बनणार आहे, याच्यानंतर त्यांना जॉब लागणार आहे, ह्यांना जर त्यांच्या अकॅडमिक्समध्ये काही प्रॉब्लेम असेल तर ह्याचा जिम्मेदार कोण, हा माझा प्रश्न आहे. लिखितमध्ये किंवा बोलण्यामध्ये मला तर काय असं दिसलेलं नाही आहे. हां, फक्त त्यांच्यामध्ये एक एक डिस्क्रिमिनेशन मला दिसलं की बॅचलर्स.
एका वर्तमानपत्रामध्ये असे आले होते की सोसायटीमध्ये बॅचलरला राहण्यास बंदी आहे म्हणून, अविवाहित मुले मुली किंवा फॉरेनर यांना बंदी घातलेली आहे. मुळात अशा प्रकारची बंदी घालता येत नाही आणि सहकार कायद्यामध्ये नवीन अधिनियमानुसार त्रेचाळीस बी हे सांगतंय की सर्वांना समान अधिकार आहे आणि कुठले म्हणजे कुठलेही लोक तिथे राहू शकतात. कुठलीही सोसायटी याच्यावर बंदी घालू शकत नाही. बंदी घालणं हे बेकायदेशीर आहे पूर्णपणे. त्याप्रमाणे मी तसं जाऊन निबंधकांना जाऊन भेटून आलेलो आहे परत मध्यंतरी आणि निबंधकाशी बोलून आलो होतो. ते त्यांनी याच्यावर उत्तर देणं टाळलं. मी मला दोन तीन दिवसांनी या म्हटले आणि नंतर आपण बोलूयात. पण हेच हे आलेली बातमीमुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही कीड पसरण्याची शक्यता आहे. म्हणून याला आत्ता वेळीच आळा घातला गेला पाहिजे. यामध्ये पोलीस खात्याने आणि त्याचबरोबर सहकार खात्याने लक्ष घालून अशा प्रकारचे जर बोर्ड कुठे लावले असेल, ज्या सोसायटीच्या बाहेर लावले असेल, तर ते बोर्ड काढण्यात यावे, एवढीच माझी मागणी. ऑलरेडी झालं. मी आज उपनिबंधकांना आज पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तांना स्वपत्र देऊन आलेलो आहे. त्याच्यानंतर सहकार आयुक्त जे आहेत आपले तावरे साहेब, त्यांच्याकडे सोमवारी जाऊन मी पत्रव्यवहार करणार आहे.
सगळेच जण हा पाऊल घेऊ शकत नाही, सगळेजण हे ॲक्शन घेऊ शकत नाही. सो माझं एक रिक्वेस्ट आहे from the police department and from the legal department की तुम्ही बॅचलर्स, वर्किंग बॅचलर्स किंवा स्टुडंटसाठी तुम्ही you stand by them आणि अ, ते एक that bachelors are allowed into the societies and into the complexes.
त्यांच्या
ज्यावेळेस तुम्हाला बंदी घालण्यात आली त्यावेळेस काही तुमच्यासोबत काही अनुभव आहेत का?
त्यांनी खालीच करायला सांगितलं. तीस एप्रिलपर्यंत त्यांनी मला मुदत दिली होती, तीस मार्चपर्यंत. तेव्हा त्यांनी खालीच करायला सांगितलं. जानेवारी फेब्रुवारीमध्ये माझे वडील आले आणि आम्ही त्या सोसायटीच्या विरोधात अ, एक ॲक्शन घेऊन, जसं ते म्हणले की अ, त्यांनी पुरावे, कोर्ट ऑर्डर्स आणि हे सगळं दाखवून सोसायटी आणि कमिटी तेव्हा अग्री झाले आणि then it moved on.
या बॅचलरच्या सुरक्षेसाठी आपण पोलीस प्रशासनाला काही आवाहन करू इच्छिता?
नक्कीच मी पोलीस प्रशासनाला पण हे आवाहन करू इच्छिते की तुम्ही as single ladies also you should be, म्हणजे तुम्ही काळजी घेतली पाहिजे that every bachelor, every single person is safe here. आणि उद्या हे जे स्टिकर्सची पण बंदी हे लोक करतात, व्हेकल स्टिकर्सची, ती पण ॲक्च्युली एका एका अ, एका लहान मुलाला किंवा एका लेडीला जी सिंगल राहते पुण्यामध्ये येऊन कुठून तरी बाहेरून शिकून, तुम्ही तिच्या घराचा ॲड्रेस असा डिस्क्लोज नाही करू शकत. हे असे काही काही सोसायटीजने केलेले मुजोर निर्णय जे बंद व्हायला पाहिजेत आणि जे जे कायद्याच्या चौकटीच्या आत असले पाहिजे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.